अमरावती जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाअंतर्गत विशेषतः ग्रामीण क्षेत्रातील ग्रामस्थांना पाणी पुरवठा करण्याच्या दृष्टीने पाणी पुरवठा योजना कार्यान्वित करण्याची कामे घेण्यात येतात. विभागाअंतर्गत विविध योजना व कार्यक्रम शासनाने नेमून दिलेल्या अटी व शर्तींना अधीन राहून राबविण्यात येत असतात, ज्यामध्ये राष्ट्रीय ग्रामीण पेयजल कार्यक्रम, मुख्यमंत्री ग्रामीण पेयजल कार्यक्रम, पाणी टंचाई आणि विशेष करून जलजीवन मिशन विषयक कामे केली जात आहेत. अमरावती जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाद्वारे नुकतीच मेळघाटच्या Dharni पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या मौजे चिपोली गावामध्ये सुरू असलेल्या पाणी पुरवठा योजनेच्या कामामध्ये आपल्याच विभागाच्या नियमांना केराची टोपली दाखविल्याबाबतची गंभीर माहिती समोर आली आहे. विदर्भ न्यूजच्या चमूद्वारे मिळालेल्या माहितीच्या आधारे थेट चिपोली गाव गाठले असता ग्रामस्थांकडून गंभीर माहिती समोर आली आहे. चिपोली गावातील नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाद्वारे खोदण्यात आलेल्या विहिरीमध्ये पाणी लागले नव्हते, तरीसुद्धा संबंधित कंत्राटदाराद्वारे विकासाचे नाव बांधकाम या तत्वावर चालून विहिरीचे बांधकाम करून घेण्यात आलं. गावकऱ्यांनी याबाबत मौखिक तक्रार केली असता संबंधित विभागाने आननफाननमध्ये संबंधित कंत्राटदाराकडून विहिरीचे खोलीकरण करून घेतले. सूत्रांकडून मिळालेल्या एका विशेष माहितीनुसार जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या नियमांना डावलून चिपोली येथील विहिरीचे क्षमतेपेक्षा जास्त खोलीकरण करण्यात आलं. गंभीर बाब अशी की क्षमतेपेक्षा जास्त खोलीकरण केल्यानंतरही विहिरीला पाणी लागले नाही. कोरड्या विहिरीचे बांधकाम करून आपण फसलो की काय असा भास होताच तदनंतर संबंधित विभागाने विहिरीच्या बाजूला एक कूपनलिका तयार केली. चिपोली गावामध्ये संबंधित कंत्राटदार आणि विभागाचे नशीबच खराब म्हणावे की काय, खोदलेल्या बोरवेलमध्ये सुद्धा पाणी लागले नाही. या सर्व गंभीर प्रकरणानंतर विदर्भ न्यूजच्या चमूने भूजल सर्वेक्षण विभागाचे सहाय्यक भूवैज्ञानिक नितीन तट्टे यांना विचारणा केली असता त्यांच्याकडून चिपोली पाणी पुरवठा योजनेकरिता विहिरीच्या बांधकामासंबंधित यील्ड प्रमाणपत्र देण्यात आलेच नाही अशी खळबळजनक माहिती त्यांनी दिली. संबंधित कंत्राटदार कंपनी आणि विभागाद्वारे चिपोली गावातील जवळपास 10 वर्ष जुन्या पिण्याच्या पाण्याच्या टाकीला रंगरंगोटी करून पाणी पुरवठा योजना सन 2021-22 असे लिहिण्यात आले. संबंधित कंत्राटदार आणि विभागाने संगनमत करून टाकीची सुद्धा नवीन देयके तर काढली नाही ना, हा सुद्धा एक चौकशीचाच भाग ठरणार आहे. आता अशा परिस्थितीमध्ये चिपोली गावातील विहिरीचे बांधकाम कुणाच्या आदेशानुसार करण्यात आले? यील्ड प्रमाणपत्र न घेताच विहिरीचे बांधकाम केल्यानंतरही विहिरीची देयके कुणाच्या स्वाक्षरीने अदा करण्यात आली? आपल्याच विभागाच्या नियमांना डावलून संबंधित कंत्राटदाराला नियमबाह्यरित्या देयके कमिशन तत्वावर चालून तर अदा करण्यात आली नाही ना?
या सर्व प्रश्नांची उत्तरे सद्य परिस्थितीमध्ये चिपोली गावापासून तर जिल्हा परिषद अमरावती कार्यालयापर्यंत निरुत्तरच दिसून येत आहे. या प्रश्नांची उत्तरे कधी व कोण देणार याची वाट समस्त चिपोली येथील ग्रामस्थ बघत आहेत. चिपोली गावामध्ये जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाने केलेल्या एका मोठ्या गैरप्रकाराबाबत आपल्या पुढील बातमीमध्ये विदर्भ न्यूज आपल्या प्रेक्षकांना अवगत करून देणार आहे. Vidarbha news bureau, Amravati.